चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाच वर्षाच्या आणि सहा महिन्याच्या बाळाचं परकं पोलकं शिवलेलं आहे ते दाखवणार आहे. तर मी कशा प्रकारे स्टिच केलंय आणि त्याला विशेष म्हणजे हेअर बेल्ट दोघींना पण सेम, सख्या बहिणी असल्यामुळे दोघींना पण सेम हेअर बेल्ट पण तयार केलेले आहेत. आणि ही ऑर्डर मला सुरतवरून आलेली होती. दोघी सख्या बहिणींची आपल्याला सहा महिन्याची एक आणि एक पाच वर्षाची अशा दोन्ही मुलींचे परक पोलकं शिवण्याची ऑर्डर आली होती, ते मी शिवलेलं आहे. त्याची व्हिडिओ तुम्हाला सहा व एका वर्ष पाच वर्षाच्या मुलीचं एक मी व्हिडिओ तयार केलेला आहे, ते तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजता बघायला मिळेल. तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पाहू शकता. तर हे बघा, हे हेअर बेल्ट मी तयार केलेला आहे. याचा पूर्ण जो डोक्याचा घेर आहे तो वीस इंच होता, म्हणून मी अशा प्रकारे स्ट्रेचेबल असा बेल्ट तयार केलेला आहे आणि त्याला एक छोटंसं असं मस्त फुल तयार करून लावलेलं आहे. आणि हे सहा महिन्याच्या छोट्याशा बेबीसाठी पण एक परकं पोलकं शिवलेलं आहे, त्याला पण अशा प्रकारे मी बेल्ट तयार केलेला आहे. याचा पूर्ण घेर तेरा इंच होता, म्हणून मी अशा प्रकारे याला पण स्ट्रेचेबल इलास्टिक लावून बेल्ट तयार केलेला आहे. आणि हे बघा, हे पाच वर्षाच्या मुलीसाठी पोलकं शिवलेलं आहे. हे पोलकं आहे आणि यावरती हा परकर शिवलेला आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण असा दिसून येत नाहीये, म्हणून मी तुम्हाला अशा प्रकारे दाखवते. हे पोलकं पहा किती सुंदर आलेलं आहे. एक सारखी याला फ्रिल लावलेली आहे शोसाठी आणि छोटंसं एक फ्लावर बटरफ्लाय तयार करून लावलेला आहे मी. तर याची पूर्ण उंची घेतलेली आहे बघा मी, पूर्ण उंची दहा इंच घेऊन अशी छाती चोवीस इंचाची घेतलेली आहे. आणि पूर्ण याला मी अंडरग्राऊंड म्हणजे आतमधली जी शिलाई आहे ती पूर्ण अशी पॅक करून शिवलेला आहे आणि वरती पण एकदम पॅक आहे, धागा वगैरे निघणार नाही, काहीच नाही. अशा प्रकारे मी हा पोलकं शिवलेला आहे बघा. आणि त्यावरती हा सतरा इंच उंचीचा मी परकर पण शिवलेला आहे, म्हणजे ह्याला म्हणतात परक आणि पोलकं. आणि नॉड लावून नॉड लावलेले आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण नॉड पॅक करू शकतो, म्हणून मी नॉड लावली आणि त्याला असे फुल तयार करून शो दिलेला आहे. आणि हे अशा प्रकारे परकर तयार केलेला आहे बघा मी. त्यानंतर आता हे झालं एका वर्ष पाच वर्षाच्या मुलीसाठी. आता हे आहे बघा सहा महिन्याच्या मुलीसाठी, म्हणजे तिच्याच छोट्या बहिणीसाठी हे शिवलेलं आहे. तर यावरती हे बघा, हे पोलकं आहे सुंदर असं शिवलेलं आणि हे पहा, याच्यामुळे खूप छान शो आलेला आहे. दोन्ही साईडला आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला मी हे घेतलेली आहे. ही बॉर्डर आहे ती, या बॉर्डरवरतीच सगळं काही आपलं डिपेंड असतं म्हणून. आणि त्यावरती एक छोटासा बेल्ट पण आहे. हा बेल्ट तेरा इंचाची आपल्याला पूर्ण घेर घेतलेला आहे मी आणि स्ट्रेचेबल इलास्टिक लावलेला आहे. पूर्ण कुठंच असं रुतणार नाही, टोचणार नाही, काहीच नाही.
आणि याला याची उंची पूर्ण घेतलेली आहे बघा मी सहा इंच आणि हे शोसाठी लावलेलं आहे. याची काही उंचीमध्ये मी माप वगैरे घेतलेलं नाहीये. आणि याला सुंदर अशी फ्लावर तयार करून लावलेली आहे बघा बटरफ्लायची आणि एक स्टोन लावलेला आहे. आणि विशेष म्हणजे बाळाला घालण्याचा जास्त टेन्शन नको, लोड नको म्हणून मी त्याला असे नॉड लावलेले आहेत बघा. डायरेक्ट घालायचं आणि असे बट वरचे बंद बांधून घ्यायचे, म्हणजे तुमचे हुक पण नको आणि तुमची चेन पण नको, रुतणार नाही, टोचणार नाही, काहीच नाही, एकदम इझी असं जाणार. आणि ह्याला असे छोटे छोटे शोसाठी फ्लावर पण लावलेले आहेत, हे पण लावलेले आहेत, नॉड पण. कसं दिसतंय कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चला लवकर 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 लाईक करायला विसरू नका. लवकर लवकर लाईक करा म्हणजे मला पण असाच थोडासा दाखवायला उल्हास येईल. आता ह्याला मी मागच्या साईडला पण असंच केलेलं आहे. समोरची साईड ह्या फुलामुळे ओळखू येते. आणि यावरती छोटासा परकर शिवलेला आहे बघा. आणि याचा घेर पहा किती घेतलेला आहे. दोघींना मिळून तीन मीटर तीन मीटर मी खणाचं कापड वापरलेलं आहे. आणि हे कापड दीडशे रुपये मीटरनं घेतलेलं होतं. आणि पूर्ण घेर आहे बघा याला. आणि ह्या दुसऱ्या तिच्याच बहिणीचा याला पण खूप मोठा असा घेर आहे. आता याच्यात मी दाखवू शकत नाही एवढा मोठा घेर आहे. आणि आणि त्यावरती मेन म्हणजे या पोलक्याला परकरला बॉर्डर सेम लावली नाही, वेगळी लावली. म्हणजे जी काठाची बॉर्डर आहे तीच बॉर्डर लावली म्हणून अजून छान दिसते, उठून दिसते ते. आता हे आणि हे दोन्ही सेमच आहेत, फक्त साईज चेंज केली. आणि बेल्ट पण सारखेच आहेत, एक सारखे दोघींचे पण बेल्ट आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर पटापट पटापट लाईक करा आणि तसेच नवीन चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि याचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर पाच वर्षाच्या मुलीचा एक मी व्हिडिओ काढलेला आहे, तर तो आज संध्याकाळी सहा वाजता तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही ते पूर्ण पाहू शकता तुम्हाला शिवायची इच्छा असेल तर. बेल्ट पण कसा बनवायचा ते पण मी दाखवलेला आहे. आणि आपलं पोलकं वगैरे कसं तयार केलंय ते पण मी तुम्हाला आज संध्याकाळी दाखवणार आहे. तर पाहायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयाच नवीन व्हिडिओसोबत.